हेराफेरी तीन म्हटलं आणि बाबूराव म्हटलं तर हे समीकरण एक आहे, तर आता हे समीकरण कुठेतरी दुरावलं गेलेलं आहे. सो काय सांगाल या संपूर्णाबद्दल? परेश रावल हेराफेरी तीन मध्ये नसणार आहेत हे ऐकून दुःख सगळ्यांनाच होतं.
नाही, हे खूपच म्हणजे डिसअपॉइंटिंग बातमी आहे, कारण परेश रावल आणि हेराफेरी हे एक दुसऱ्याला कॉम्प्लिमेंट करतात. परेश रावलनी बाबूभाईचा जो कॅरेक्टर केलेला आहे वन आणि टूमध्ये तो अप्रतिम आहे. आणि या फिल्मची जी कॉन्ट्रोवर्सी सुरुवात झाली, ज्याच्यामध्ये परेश रावल फिल्म करणार होते, ते शूटिंगला त्यांनी होकारी दिला होता, त्याच्यानंतर त्यांनी बॅकअप केला, ते बोलले की नाही मी पिक्चर करणार नाही, त्यामुळे मग अक्षय कुमारने त्यांना सू केलं. त्याच्यानंतर परेश रावलने टोटल जी सायनिंग अमाऊंट आहे ती परत केली व्याजासह सकट. हे सारे न्यूज आहेत. आणि त्याच्यानंतर आता ती जी जागा आहे ती पंकज त्रिपाठी घेऊन येत आहेत. तर ह्या जितक्या न्यूज आहेत त्याच्यामध्ये एवढं नक्की आहे की नुकसान जे झालेलं आहे ते सिनेमाचं झालेलं आहे, हेराफेरी या फ्रँचायझीचं झालं आहे. कारण हेराफेरी हे लोकांची खूपच आवडती फ्रँचायझी आहे. वन आणि टू लोकांनी कितीतरीदा बघितलेलं आहे आणि प्रियदर्शनच्या कॅरियरची सर्वात स सर्वोत्कृष्ट फिल्म आपल्याला हेराफेरी म्हणता येईल. अशा वेळेला परेश रावलचा फिल्ममध्ये न होणं हे खूपच डिसअपॉइंटिंग आहे.
पण ज्या पद्धतीने त्यांनी पाड का काढता पाय घेतला या सिनेमातून, एकूणच तुम्हाला काय वाटतं? अक्षय कुमार यांनी देखील समजवण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला, बरीच अशी बाकीची मंडळी आहेत ज्यांनी समजवण्याचा त्यांना प्रयत्न केला, पण तरी देखील त्यांनी माघार घेतली नाहीये. म्हणजे जराही त्यांनी पाय पाय काढायचं म्हणजे काढायचं हे ठरव ठाम येते त्या विषयावर. तर काय वाटतं तुम्हाला की त्यांचा स्वभाव कुठेतरी इथे नडतोय की काय गोष्ट आहे एक्झॅक्टली?
नाही, ते काय काय आहे ते सांगता येणार नाही, पण परेश रावलनी याच्यापूर्वी जी पिक्चर आली होती ओ my God to, त्या फिल्ममध्ये सुद्धा त्यांनी तेच केलं होतं. ते करणार होते ते फिल्म, नंतर त्यांनी ते फिल्म सोडली, अक्षय कुमारने ती कंप्लीट केली. कारण ओ my God वनच्या सक्सेसमध्ये मध्ये परेश रावलचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. त्यावेळेला त्यांनी ओ my God टूमध्ये ते केलं, तेच त्यांनी आता हेराफेरीमध्ये सुद्धा ते करतायत. तर ऑब्व्हियसली हे अनप्रोफेशनलिझम आहे. पण खरी बाब काय आहे, परेश रावल का ह्या पिक्चरमध्ये पार्टिसिपेट करणार नाही आहेत, ह्या साऱ्या खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतील. पण जे आपल्याला वरून समजतं ते एवढं नक्की आहे की या साऱ्या प्रोसेसमध्ये जो लॉस आहे तो फिल्ममेकरचा लॉस आहे, त्या फ्रँचायझीचा लॉस आहे आणि एकं एकंदरीत बघितलं तर ऑडियन्सचा लॉस आहे, कारण त्यांना बाबूभाई हा अजून Paresh Rawal as a actor बघता येणार नाही.
पंकज त्रिपाठी यांच्या देखील नावाची चर्चा एकीकडे सुरू आहे.
खूप मोठं नाव आहे आणि ते जर करू शकले तर खूप मोठी गोष्ट होईल. कारण परेश रावलने जो बाबूभाई साकारलेला आहे तो अप्रतिम आहे. म्हणजे त्याला काही म्हणजे एक केस स्टडी आहे ती ॲज अ ॲक्टर कुठल्या कॅरेक्टरला कसं करायचं. आता तो जो लेवल त्यांनी सेट केलेला आहे त्या बेंचमार्कला बघून जर पंकज त्रिपाठी तिथपर्यंत पोहोचलेही सुद्धा तरी या पिक्चरला सक्सेस मिळेल असं मला वाटतं.
कुठेतरी त्यांना नंतर रिलीज झाल्यावर पश्चाताप होईल असं वाटतं का तुम्हाला?
कुणीही ॲक्टर्स या साऱ्या बाबीत राहत नाही, इमोशनल फक्त ऑडियन्स असते, कुणाला काही पश्चाताप वगैरे नसतं. सारे सारे जितके ट्रान्झॅक्शन्स आहेत ते बिझनेस ट्रान्झॅक्शन्स असतात, साऱ्यांचे आपले आपले प्रायोरिटीज असतात, अशामुळे ते ते निर्णय घेतात. त्यामुळे एक जर गेलं, जशी एक बस आल्यानंतर दुसरी बस येतेच, तसं एक पिक्चर गेल्यानंतर दुसरी पिक्चर येतेच. त्यामुळे कुणाला काही असा कम्पन्सेट करायला, पश्चाताप करायला, रिपेंटेशन करायला काही वेळ नसते.
Thank you so much. Thank you.
Thank you.